अयोध्या हे हिंदूचे पावन आणि पवित्र तीर्थक्षेत्र आहे. शरयू नदीच्या काठावर वसलेले हे एक प्राचीन आणि धार्मिक शहर आहे. पण हे शहर पडले होते ओसाड. इसवी सन 1527 साली परकीय आक्रमणे झाली. गाव तुटली, देवळं उद्ध्वस्त केली, मशिदी बांधल्या आणि उदयास आला वाद, वादग्रस्त बाबरी मशिदीचा. म्हणतात ना, ऊपरवाले के घर में देर है, अंधेर नहीं. अखेर 500 वर्षानंतर शांतता मार्गाने दिलेल्या लढ्याचे फळ मिळाले. 9 नोव्हेंबर 2019 रोजी अंतिम निर्णय घेण्यात आला. वादग्रस्त जागा ही हिंदूंची होती आणि तिथे मंदिरच होतं हे निष्पन्न झालं. 2020च्या ऑगस्ट महिन्यात अखेर मंदिराच्या बांधकामाला सुरुवात झाली. तर राम राम मंडळी, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी Aditya Ghadge तुमचं अयोध्येवरून सहर्ष स्वागत करतो. तर आता मी निघालेलो आहो मंदिराच्या दिशेने आणि वाजलेले आहेत 3 दुपारचे. तर मी आलो 1:30 वाजता. त्यानंतर मला हॉटेल शोधायला भरपूर वेळ लागला. शेवटी मला हॉटेल मिळालं, तर जे की बायपासला आहे आणि पाठीमागे यशवंतीला पार्क केलेला आहे. तर इथून मंदिर आहे हार्डली 2 ते 2.5 किलोमीटर आणि इथून कंटिन्यू गाड्या चालू आहेत. तर आता आपण जाऊया मंदिरात. थोडाफार नॉईज इग्नोर करा, कारण की हायवेला उभा आहे, त्यामुळे इथे गाड्यांचं आवागमन जास्त आहे आणि हॉर्नचा आवाज येतोय. तर चला आता जाऊया मंदिराच्या दिशेने. तर भरपूर अशी गर्दी आहे आणि खरंच खूप कायापालट झालेला आहे. याच्या आधी जेव्हा आलो होतो 2016मध्ये तेव्हा असं काही नव्हतं. असं वाटत पण नाही की खरंच अयोध्येला आलो आहे म्हणून. आणि तेव्हाची अयोध्या आणि आताची अयोध्या जमीन आसमानाचा फरक दिसत आहे. तर मला भूक लागली होती, मंदिरात जायच्या आधी मी विचार केला नाश्ता करायसाठी. मी यांच्या हॉटेलमध्ये थांबलो होतो आणि आता माझ्याकडून पैसे नाही घेत आहे आणि त्यांनी मला पाणी बॉटलसुद्धा फ्रीमध्ये दिली आहे. तर जेव्हा कधी पण आपण म्हणजे महाराष्ट्रातून इथे याल तर कृपया यांच्या हॉटेलमध्ये भेट द्या आणि खरंच खूप टेस्टी होतात. ते जे छोले समोसा म्हणतो ते मी पहिल्यांदा इथे खाल्लेलं आहे आणि खरंच खूप धन्यवाद.
ओके, फिर आइएगा.
बहुत. अच्छा.
अपना गेस्ट हाउस भी अंदर है, महारानी गेस्ट हाउस एकदम हनुमानगढ़ी मंदिर गेट पे है.
अच्छा.
जय श्रीराम.
जय श्रीराम. तर यूपीचे लोक खरंच खूप दिलदार आहेत. सकाळी येताना मला एका पोलीसवाल्यांनी ज्यूस पाजला आणि आता नाश्ता करायला गेलो तर त्यांनी बिल नाही घेतला. ज्या हॉटेलमध्ये स्टे केलेला आहे तर त्यांनीसुद्धा खूप कमी पैसे घेतले माझ्याकडून, कारण की ऑलमोस्ट सगळे हॉटेल बुक असूनसुद्धा माझ्याकडून 1500 रुपये घेतले फक्त. आणि वर्थ it आहे ते 1500 रुपये, कारण की 3 आणि 3,500 रुपये इथे रूमचा रेंट आहे.
तर सराउंडिंग नॉईजसाठी क्षमा असावी, पण काय करणार आता. तर मंदिर राहिलेलं एक 500-600 मीटर. तर आपण मंदिरात दर्शन घेऊ, त्यानंतर शरयू घाटला जाऊ. शरयू नदीची आरती होते. तर अजून पण काम चालूच आहे मंदिराचं. आणि जागोजागी अशा अगरबत्ती लावलेल्या आहे, ज्याचा सुगंध खूप छान येतोय. हर 10 ते 20 मीटरवर अशा अगरबत्त्या लावलेल्या आहेत आणि खरंच खूप पॉझिटिव्ह वाईब आहे इथे, खूप भारी वाटत आहे. तर आता इथून एंट्री होईल आपल्या आतमध्ये जाण्याची. तर मंदिराच्या परिसरात आपण प्रवेश घेतलेला आहे आणि इथे बॅग चेक होतात. आपल्या बॅगमध्ये काहीच नव्हतं, तर लगेच आपल्याला बॅग भेटली. आणि पुढे आहे लॉकर, तर तिथे तुम्हाला हे सर्व जमा करावं लागेल. माझा कॅमेरा पण जमा करावा लागेल मला तिथे, तर मी कॅमेरा तिथे जमा करतो. ते फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि खूप छान अशी सर्व्हिस आहे ती लॉकर सर्व्हिस. आणि त्यानंतर मी जातो दर्शनाला, दर्शन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो बाहेर आल्यावर. मी जेव्हा 2016मध्ये आलो होतो तेव्हा इथे काहीच नव्हतं आणि आज बघतोय तर म्हणजे खूप भारी झालेलं आहे. आणि आणखी काम चालूच आहे, पूर्णपणे काम झालेलं नाही आहे. तर पाठीमागे लॉकर सिस्टम आहे. तर दर्शन झालेलं आहे आणि खूप लवकर असं दर्शन होतं, अर्धा तास लागला असेल हार्डली. आणि खूप छान असं दर्शन झालेलं आहे. आणि मंदिर आतून खरंच खूप बघण्यासारखं आहे. जेव्हा आपण मंदिरात प्रवेश घेतो ना, तर तेव्हा ते मूर्ती बघूनच म्हणजे मन भारावून जातं. इतकी सुंदर अशी ही मूर्ती आहे आणि फार लांबून ती अशी त्या प्रकाशात चमकते, तर खूप भारी वाटलं. आणि मंदिराचं बांधकाम अजूनही चालू आहे, मला वाटतं आणखी 1-2 वर्ष लागेल. पण जेव्हा मंदिर पूर्णपणे बनून उभं राहील तेव्हा खूप खरंच खूप छान वाटणार आहे. तर चला आता जाऊया हनुमानगडीला, घेऊया हनुमानरायाचं दर्शन. तर इथे लॉकर सिस्टम आणि चप्पल ठेवायसाठी जे सिस्टम केलेली आहे खरंच खूप छान आहे. एका साईडनी द्या आणि दुसऱ्या साईडनी घ्या आणि सर्व फ्री ऑफ कॉस्ट आहे. आणि खरंच खूप सेफली ते ठेवतात पण आणि हँडल पण विथ केअर करतात. प्रॉपर लॉकर दिलेला आहे, लॉकरची चाबी तुमच्याकडे देतात आणि जेव्हा तुम्ही फिरून येता म्हणजे दर्शन घेऊन येता तेव्हा ती चाबी त्यांना परत करायची. ते लॉकरचं लॉक खोलून तुम्हाला तुमचं ठेवलेलं सामान परत करतात.
तर राम मंदिरातून दर्शन घेऊन थोडंफार शॉपिंग करून मी आलो आता हनुमानगडीमध्ये, जिथे आहे हनुमानजीचं मंदिर. तर आता आपण हनुमानगडीमध्ये आहोत आणि प्रॉपर असं जुन्या गावात आल्यासारखं फील होत आहे, कारण छोट्या छोट्या गल्ली आहेत आणि त्यामध्ये हनुमानजीचं मंदिर आहे. बोलो सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय. श्रीराम. तर हनुमानगडीमधून हनुमानजीचं दर्शन तर घेतलेलं आहे, पण एवढी गर्दी होती की लोक अक्षरशः एकामेकाला पुश करत होते. आणि आता चप्पल त्या साईडला आहे, तर आता पुन्हा फिरून जावं लागेल आणि चप्पल घ्यावं लागेल. आणि छान सुंदर अशी संध्याकाळ झालेली आहे. तर आता संध्याकाळी अयोध्या कशी दिसते आज आपण ते बघूया. भरपूर क्राऊड आहे, म्हणजे राम मंदिरात दर्शन घ्यायला एवढं क्राऊड नव्हता जेवढा क्राऊड इथं होता. तर हनुमानगडीमधून दर्शन घेतल्यावर मी बाहेर आलो होतो आणि तिथून मी ऑटो केली, जे की 20 रुपये घेते लता मंगेशकर चौक किंवा नया घाट म्हटलं तर आणून सोडता. आणि इथे होते सरयू नदीवर आरती, तर आपण ती आरती बघायला आलेलो आहोत. तर आता आपण त्या दिशेने चाललेलो आहोत. तर आधी विचारून घेऊ कुठे होतं, मला पण नाही माहीत. सर, आरती कहाँ होता इधर? Thank you. तर असं होते, काही गोष्टी माहीत नसतात. तर माझ्या मागे ते एक म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहे, त्याच्या अपोजिटला आपण चाललेलो आहोत. तुम्हाला दिसत असेल तिथे आहे, काय म्हणतात माहीत नाही. तर मी आलो आहे सरयू नदीच्या घाटावर आणि माझ्या पाठीमागे आहे सरयू नदी आणि इथे पुढे होते सरयू नदीची आरती, जे की झाली आहे की नाही माहीत नाही. तर आता बघूया आधी, कारण की मी त्यासाठी धावत पळत आलेलो आहो. व्हायची आहे, लकीली आपण खूप छान टाईमवर आलेलो आहोत. तर चला आता आरती एन्जॉय करूया, कारण की काशी बनारस आपल्याच्याने कधी जाणं होईल माहीत नाही, पण आज आपण तो क्षण इथे बघूया.
तर सरयू नदीवर आलो तर आरती झालेली आहे आणि आता एक आपल्याकडून छोटासा दिवा. तर अंधार भरपूर झालेला आहे आणि लाईट नाही आहे मेन म्हणजे इथे. तर आता आपण इथे चप्पल काढूया आणि देवीची पूजा करून देवीला दिवा सोडूया. तर सरयू घाटावरनं आल्यावर इथे होते लेझर शो आणि इथे म्हणजे सरयू घाटाच्या बॅक साईडला, जिथे आरती झाली त्याच्या बॅक साईडला चालू आहे लेझर शो आणि आता त्याचा आनंद घेऊया आपण. आणि खरंच खूप सुंदर असं दिसत आहे. चला आता बघूया, तुम्ही पण बघा, मी पण बघतो. तर वेळ झाली आहे 8 आणि मी जस्ट आलो आहे हॉटेलमध्ये आणि या प्रकारे आज रूम होती आणि सगळा पसारा झालेला आहे आणि मेन हायवेला रूम आहे, तर त्यामुळे काही टेन्शन नाही. जसं दार उघडलं तसं मेन हायवे लागतो आणि सिटी बस जी आहे ते थेट हॉटेलसमोर थांबते आणि जस्ट अपोजिटला बस स्टँड आहे जिथे सिटी बस असतात, तिथून तुम्ही मंदिरात जाऊ शकता आणि एकदम रिजनेबल रेटमध्ये ही रूम मिळालेली आहे. आणि नवीन ओपनिंग झालेलं होतं हॉटेलचं, एक 8-15 दिवस झाले. मला हॉटेल भेटत नव्हतं, मी शोधत शोधत चाललो होतो, तर मला हे दिसलं. मी गाडी युटर्न मारली, इथून विचारलं तर ते म्हणे रूम अवेलेबल आहेत म्हणे. आणि बाकीच्या जागी जे रेट सांगितले त्याच्या हाफ प्राईसमध्ये मला ही रूम मिळाली होती. तर मी पूर्ण पसारा करून ठेवलेला आहे. आलो आणि पूर्ण पसारा केला आणि लगेच मंदिरात दर्शन घ्यायला गेलो. दर्शन झालं, हनुमानगडीला गेलो. आणखी फिरण्यासारखी ठिकाण आहे, कारण की प्रत्येक गल्लीमध्ये मंदिर आहे, पण आपल्याला महत्त्वाची ठिकाणे कव्हर करायची होती. महत्त्वाचं एकच ठिकाण होतं, श्रीराम जन्मभूमी, श्रीरामांचं आपल्याला दर्शन घ्यायचं होतं, ते झालं. त्यानंतर हनुमानगडीला गेलो, तिथून मग शरयू नदीची आरती बघितली आणि तिथून आलो, मग पेटपूजा केली आणि आता उद्या सकाळी इथून निघायचं आहे. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. जय श्रीराम.